आपला बाप्पा नवसाला पावतो याचं साक्षात उदाहरण म्हणजे मी स्वतःच आहे. वर्षभर मी के एम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. आईवडिलांनी नवस केला की सगळं ह्याला बरा कर, तुला कायम घरी विराजमान करेन. आज जवळजवळ वीस वर्षा म्हणजे वीस वर्षापेक्षाही जास्त झाली आज माझ्या घरी गणपती बसतो आणि आता तो कायमचा झाला. कार्यकर्ता कोण असतो? जो मंडळात एक साधा झाडू मारण्यापासून ते स्टेजवरती बसण्यापर्यंत, ते पाहुण्यांचा सत्कार करण्यापर्यंत, ते मंत्र्यांचा, तो कार्यकर्ता झाला. मंडळ हे कार्यकर्त्याच्या जीवावरतीच मोठं झालं आहे. काही कोण की कार्यकर्ता नसेल तर मंडळ नाही. म्हणजे डेव्हलपमेंट उद्या झाली तरीही गणेशोत्सव हा त्याच्यापेक्षाही मोठ्या धूमधडाक्यात साजरा होणार. मग तो बिल्डर कुठचाही असो, हे मंडळाशी त्याचा काही संबंध नसतो. घरच्यांचं असंच आहे, मंडळाला अर्पण केलेला आमचा सागर आहे. नमस्कार, मी सागर अनिल देवगडकर, Laxmi Cottage बाळगोपाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परळचा लंबोदर या मंडळाचा मी मानद सचिव. कार्यकर्त्यासाठी बाप्पा म्हणजे एकदम जिव्हाळ्याचं नातं आहे. बाप्पा आणि कार्यकर्ता म्हणजे आपलं आईवडिला आईवडिलांसारखंच प्रत्येकाचं नातं आपल्या बाप्पाशी जुळलेलं आहे. म्हणजे की बोलू की कार्यकर्त्यांनी असे अन लालबाग परळमध्ये अशा अनेक मंडळामध्ये असे कार्यकर्ते आहेत, अजूनही आहेत आणि अजून असे असे होऊन गेलेत की त्यांनी पूर्णपणे स्वतःला झोकून दिलं आहे. असे किती जण आहेत की स्वतःचा स्वतःचा जॉबही सोडला आहे पूर्णपणे, म्हणजे शंभर टक्के जे मंडळासाठी योगदान देत आहेत. आणि माझं मंडळ केवढं मोठं होईल, माझ्या बाप्पासाठी मी केवढी सेवा करण्यात येईल, जास्तीत जास्त सेवा करीन, ती प्रत्येक कार्यकर्त्याची भावना असते. कार्यकर्ता कोण असतो? जो मंडळात एक साधा झाडू मारण्यापासून ते स्टेजवरती बसण्यापर्यंत, ते पाहुण्यांचा सत्कार करण्यापर्यंत, ते मंत्र्यांचा, तो कार्यकर्ता झाला. म्हणजे तो कुठच्याही कामात लाजत नाही. आणि असे प्रत्येक मंडळात आहेत असे कार्यकर्ते. आपल्याही मंडळात तर सर्वच कार्यकर्ते असेच आहेत की कुठच्याही कामात लाजत नाही. तो सच्चा कार्यकर्ता आहे की मी हे का करू, मी हे नाही करणार, म्हणजे हे माझं काम नाही, असा कुठचा कार्यकर्ता तो कार्यकर्ता घडताला आपण कार्यकर्ता बोलू शकत नाही. जो कसलीही लाज न बाळगता काम करतो तो कार्यकर्ता असतो. मंडळ हे कार्यकर्त्याच्या जीवावरतीच मोठं झालं आहे. काही कोण की कार्यकर्ता नसेल तर मंडळ नाही. कुठचंही असू दे, मग ते गणेशोत्सव असू दे, कुठच्या कमिट्या असू दे, नवरात्र उत्सव असू दे, कार्यकर्ता जगला का मंडळ आपोआप जगलं, कार्यकर्ता मोठा झाला का मंडळ आपोआप मोठं होतं. आणि स्पर्धा म्हणजे लालबाग परळमध्ये असं एकही मंडळ नाही आहे की आपापसामध्ये स्पर्धा, ईर्ष्या किंवा कोणाचीच नाही. जे आपले सगळे लालबाग म्हणजे परळच्या लाईनीत जे मंडळ पूर्ण चालू होतं ते लालबागच्या टोकापर्यंत एकूण एक मंडळ हे सगळे अक्षरशः सख्या भावासारखे एकमेकांबरोबर राहतात. प्रत्येक गोष्टीत एकमेकांच्या बाजूला उभे असतात, एकमेकांबरोबर खंबीर उभे असतात, एकमेकांची मंडळ आणि त्यांची कार्यकर्ते पण. फर्स्ट ऑफ ऑल वर्गणी ही आम्ही प्रत्येकाला जशी देता येईल, जमता येईल, स्वइच्छेने देतील ती आम्ही ॲक्सेप्ट करतो आणि ती घेतो. आणि वर्गणीच्याच ह्याच्यावरती मंडळं चालतात. आणि वर्गणीशिवाय कुठचं मंडळ असं चालत नाही, म्हणजे ती वर्गणी असू दे, देणगी असू दे. आपल्या मंडळात असे कित्येक जण आहेत की स्वइच्छेने मोठमोठ्या वर्गण्या देतात. आम्ही कार्यकर्तेही स्वतः जे आपल्या यथाशक्ती प्रत्येकाच्या इच्छाने असेल ते वर्गणी देतं. परत मोठमोठे देणगीदार असतात प्रत्येक मंडळाचे, तसे आपल्या मंडळाचे आहे, वर्षानुवर्ष देत आहेत. असे प्रत्येकाच्या हातभार लागल्याने मंडळं मोठी होत आहेत. मागच्या वेळी कोविडच्या आधी एखाद दोन वर्ष आम्ही बंद केलेलं आणि चलचित्र हे ठेवायचंच आहे, हे आमच्या मंडळाचं म्हणजे लक्ष्मी कॉटेजचा गणपती म्हणजे गोव्यातला गणपती हा फेमस होता. आणि इथे आम्ही प्रत्येक समाजात जे जे महत्त्वाचे विषय घडत होते, शिक्षणाचे विषय घडत होते, बरेच वेगवेगळे स्त्रियांवरती होणारे अत्याचार असू दे, म्हणजे असं नाही बोल म्हणजे असे मोठमोठे की इथे ज्वलंत देखावे आम्ही सादर केलेत. आणि मंडळाची आता इच्छा आहेच की कालांतरे अजून थोडं अजून एका दोन वर्षामध्ये इथे पुनः ज्वलंत देखावे सादर करावे, ही मंडळाची इच्छा आणि मंडळ करणार एवढं चालू. खासियत सांगायला आली तर हा अख्खा म्हणजे इकडे गुहेतला गणपती म्हणून हा फेमस आहे. म्हणजे आम्ही एंट्रन्स तर आपला खूप लांब आहे, जवळजवळ शंभर फुटापासून एंट्रन्स आहे. तिकडनं आत येणं म्हणजे ते तेव्हा आम्ही आधीपासून इकडे वेगवेगळे चलचित्र असायचे. आधी लाईव्ह माणसंही असायचे, स्वतः स्वतः माणसं उभी राहून ते चलचित्र असायचे. म्हणजे कधीतरी हॉरर असायचं किंवा शिक्षणावर असायचं, असं मगाशी बोललो तसं तसे वेगवेगळे कन्सेप्च्युअल आम्ही गुहेमध्ये जे चालू व्हायचं एंट्रन्स घेत होते गणपतीच्या स्टेजपर्यंत पूर्ण असे चलचित्र आम्ही दाखवायचो. Lalbagh परळमध्ये असे कार्यकर्ते आहेत आणि असे रहिवासी आहेत, डेव्हलपमेंट त्यांच्यासाठी महत्त्वाची आहे, नाही बोलत नाही, पण त्या डेव्हलपमेंटपेक्षा पण सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय आणि म्हणजे प्रत्येकाचा जीव हा गणेशोत्सव आहे. म्हणजे डेव्हलपमेंट उद्या झाली तरीही गणेशोत्सव हा त्याच्यापेक्षाही मोठ्या धूमधडाक्यात साजरा होणार. मग तो बिल्डर कुठचाही असो, हे मंडळाशी त्याचा काही संबंध नसतो. म्हणजे डेव्हलपमेंट असो नसो, पण आपला उत्सव मोठा दणक्यात साजरा करायचा हेच आमचं स्वप्न असतं बस. आपला बाप्पा नवसाला पावतो ह्याचं साक्षात उदाहरण म्हणजे मी स्वतःच आहे. परळचा लंबोदर. लहानपणी माझं मोठं एक मेजर ॲक्सिडंट झालेलं. त्या ॲक्सिडंटमध्ये मी पूर्णपणे म्हणजे माझ्या हातावरनं गाडी गेलेली, एवढं मोठं ॲक्सिडंट झालेलं. मग माझ्या आईवडिलांनी जे गणपतीलाच नवस केलेला की हा एकदम व्यवस्थित सुखरूप, मी चौथीत होतो तेव्हा, म्हणजे वर्षभर मी के एम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. आईवडिलांनी नवस केला की सगळं ह्याला बरा कर, तुला कायम घरी विराजमान करेन. आज जवळजवळ वीस वर्षा म्हणजे वीस वर्षापेक्षाही जास्त झाली, आज माझ्या घरी गणपती बसतो आणि आता तो कायमचा झाला आहे. आणि नवसाला पावणारा हा आपला परळचा लंबोदर, याची प्रत्येक रहिवाशाला आणि प्रत्येक लंबोदर भक्ताला याची ख्याती आलीच आहे. तो सगळ्यात मोठा विषय आहे, कारण की घरच्यांचं असंच आहे की सागरला म्हणजे मंडळाला सोडलेलं, <laughs> मंडळाला अर्पण केलेला आमचा सागर आहे, हे घरच्यांना प्रत्येक सांगतात. आणि मग घरचं माझा भाऊ, दोन भाऊ आहेत, ते पूर्ण घरचं सांभाळतात. मग ती आमची तारेवरची कसरत असते. मग आम्ही तिघं पण इकडेच असतो आणि घरचं पण.
म्हणजे तेवढा जेवढं शेवटी देव एकच आहे, घरचा पण आणि आपला पण, गणपती एकच आहे. मग जेवढं इथे महत्त्व द्यायचं आहे तेवढं घरातही तेवढंच महत्त्व द्यायचं आणि घरात जेवढं महत्त्व द्यायचं तेवढं इथेच द्यायचं. आमचा गणपती आधीपासून म्हणजे बावीस फूट आम्हीच ठेवायचो दोन हजार एक नंतर अठरा एकोणीस मग पंधरा पर पंधरा फुटापर्यंत आणलेला. तेव्हा आम्ही शिवाजी पार्कला विसर्जन करायचो. आम्ही दोन हजार बावीसला आमच्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं रहिवाशांचं ठरलं की नाही यंदा बावीस फूट परत करायचा आणि मग न्यायचा कुठे बावीस फुटाचा गणपती, तर शिवाजी पार्कला तर अलाउड नाही बावीस फूट गणपती आणि तेवढं तेवढी फॅसिलिटीज नाहीत की विसर्जन करायची. मग गिरगावला जायचं ठरलं. मग तो जेव्हा बावीस फुटाचा पहिल्यांदा म्हणजे ए मागची तरी बासष्ट एकसष्ट वर्षात पहिल्यांदा नेलेला बावीस दोन हजार बावीसला गिरगावला. मग तेव्हापासून ही मंडळाची आता कायमची प्रथा चालू झाली. ही सगळ्यात महत्त्वाची आठवण आहे की बावीस फूट गिरगावला आम्ही जातो. सर्व भाविकांना हीच वि हीच विनंती आहे की आपल्या परळच्या लंबोदराला एकदा भेटायला नक्की या. आपला गणेशोत्सव बघा आम्ही किती धूमधडाक्यात साजरा करतो. केवढा मोठा हा गणेशोत्सव आहे. अख्ख्या एका लक्ष्मी कॉटेजचा अख्ख्या मुंबईमध्ये सगळ्यात मोठा गणेशोत्सव बावीस फुटाचा गणेशोत्सव आपण साजरा करतो. तर नक्की सर्व भाविकांना विनंती आहे की आपला गणेशोत्सव बघण्यासाठी या अकरा दिवसांमध्ये कधीही नक्की या.